आता काय फेब्रुवारी आलाय, आता सगळे छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त होतात, बरोबर? असू दे, चांगलं आहे, झालं पाहिजे, कारण फेब्रुवारीच्या निमित्तानं तर आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त होतो, बरोबर? पण ह्या फेब्रुवारीमध्ये असे छत्रपती शिवाजी महाराजांचे भक्त व्हा, आपल्या घरातल्या आईला वाटलं पाहिजे आपल्या राजाची जयंती बघावी, आपल्या आईला वाटलं पाहिजे बाबा आपल्या राजाच्या जयंतीला जावं. कारण आमच्या आत्ताची तरुण पोरं आमच्या डीजे डॉल्बीवर जयंतीला, शिवाजी महाराजांच्या जयंतीला, ज्या राजांना आपला स्वाभिमान शिकवला त्या राजाच्या जयंतीला आम्ही कोणती गाणी लावतो? शिला जवान झाली, मुन्नी बदनाम झाली, अरे तुझ्या आईचा झगा ग, अशी गाणी लावतो का? आणि आम्हीच काय सांगतो, जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे ज्या राजाच्या स्वराज्यामध्ये बाई नाचली नाही, बाई वाचली. आणि आम्हीच आमच्या घरातल्या आईला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला यायला त्याच आईला भीती वाटते, लाज वाटते. आपण काय करतो, काय केलं पाहिजे? आपण निश्चय केला पाहिजे ह्या फेब्रुवारी महिन्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांची कारकिर्दी आपण प्रत्येकाच्या उराउरात पेटवणारी आपण माणसे जागृत केली पाहिजेत, हे लक्षात असू द्या. आता आत्महत्याचं प्रमाण भरपूर जण वाढले, बरोबर? प्रत्येकाला असं वाटते, आई बोलली कर आत्महत्या, दहावीला मार्क नाही पडलेत, बारावीला मार्क नाही पडले, इंजिनिअरिंगचे विषय गेले, डॉक्टरचे विषय गेले, अहो समोरची आमची ही ती सोडून गेली, कर आत्महत्या. बाप बोलला कर आत्महत्या. अरे आत्महत्या केल्याने तुमच्या डोक्यावरचं सगळं ओझं फिटून जातं का? पहिली गोष्ट, का आत्महत्या करताय? कारण काय? आत्महत्या करायच्या अगोदर हा विचार करा की आपण गेल्यावरती सगळ्यात जास्त फरक कोणाला पडू शकतो? आपल्या आईला पडू शकतो, बापाला फरक पडू शकतो, आपलं लग्न झालेलं असतं आपल्या पत्नीला फरक पडू शकतो, कुणाला फरक पडतो? बस फक्त राहिलेलं आयुष्य त्या व्यक्तीसाठी जगायला शिका. कारण आणि जर तुमचं मन जर म्हणलं ना, तुमचं मन आपल्याला खरं सांगतं, मा मी मेलो तर आपल्या कोणाला फरक पडत नाही. मेहरबानगी समजा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीमध्ये जन्माला आलात आणि तुम्ही जिवंत आहेत. जर आत्महत्या करायच्या अगोदर हा विचार करा की महाराजांचा एकदा तह वाचा, तह वाचा, तह बघा. त्या तहामध्ये काय झालं, या मिर्झा राजा जयसिंग याला तेवीस किल्ले दिले होतं हो छत्रपती शिवाजी महाराजांनी. आपल्या ह्या महाराष्ट्रातली जनताच म्हणत होती त्या टायमाला, अरे काय नाही या छत्रपती शिवाजी महाराजाकड, काय नाही, सगळं संपून गेला हा, काय सगळं संपलं ह्याचं, काय नाही ह्याच्याकड. त्या टायमाला महाराजांनी फक्त संयम ठेवला, महाराजांनी आत्महत्या केली नाही. सगळं संपले, महाराष्ट्रातली जनता आपलं पोटचं पोरगं वलीस म्हणून ठेवलं होतं या मिर्झा राजा जयसिंगकड. संभाजीराजे पोटचं पोरगं वलीस म्हणून ठेवलं होतं.
सगळं संपलं होतं त्या टायमाला. पण महाराजांनी आत्महत्या केली का? महाराजांनी आत्महत्या केली नाही. महाराजांनी संयम ठेवला. गेले ना सगळं परत घेऊ. आत्मविश्वास दिला. हे आपल्या आपल्यासारखे मावळे होते तेव्हा पण आपल्या मावळ्यांना आत्मविश्वास दिला आणि हे हिंदवी स्वराज्य उभा केलं. पुढील नऊ वर्षाच्या आयुष्यामध्ये महाराजांनी तीनशे पासष्ट किल्ल्याचं साम्राज्य ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आणलेलं आहे. अहो तुम्ही काय आत्महत्या करताय? पहिली गोष्ट, तुम्ही गेल्यावरती हे जग असणार आहे आणि तुम्ही यायच्या आधी सुद्धा हे जग होतं, त्यामुळं कुणाला काय फरक पडत नाही तुम्ही गेला काय असला काय. पण एक लक्षात ठेवा, जगाच्या पाठीवरती पहिला राजा आहे जो राजा जन्मल्यापासनं तो तो राजा मरस्तोर सगळ्या शकेना शके नोंद आहे, ते म्हणजे छत्रपती shivajimaharaj. त्यामुळे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेलो आहोत. आपल्याला समजलं पाहिजे बाबा आपण ह्या महाराजांच्या मातीमध्ये आलेलो आहोत, आपण जगलं पाहिजे. आत्महत्या करणारे पोरं जन्माला येऊन का उपयोग नाही. तुम्ही आलाय तुम्ही जावा, काही फरक पडत नाही. एकदा महाराजांचा इतिहास वाचा आत्महत्या करायच्या अगोदर. फक्त माझ्या ह्या भावाकडनं एकच सांगणं की आत्महत्या करायच्या अगोदर फक्त महाराजांचा एकदा तह वाचा. तह वाचल्यावर तुम्हाला समजेल एक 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 वयाच्या सोळा वर्षापासून हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आणि असा मुघलांचा एक कोण तर सरदार आला आणि त्या सरदारानं सगळं घेऊन गेला, पण राजा कधी खचून गेला नाही. म्हणून हे हिंदवी स्वराज्य आज उभा राहिले. आज आयानो तुमच्या कपाळावरचं कुंकू ह्या राजामुळे आज वाचलं. हे जर राजा नसताना तुमचं पण कपाळ आज भुंडच असतं. म्हणून हिंदू आहे ना, कपाळाला गंध लावा, कपाळाला टिकली लावा, तुमची ओळख हिंदू म्हणून होऊ दे. कारण आजच्या आमच्या तरुण पोराला आईचं काय महत्वच नाही. का आईचं महत्व नाही? का आईचं आईचं लेकरू? अहो आमच्या समोरच्या आईला पदरच नाही. ती आई काय सांगणार आहे आपल्या पोराला? छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईला पदर होता. जिजाऊ मासाहेब आपल्या पदरात घेत होता, आपल्या पदराला लेकराची ऊब देत होती आणि आपल्या पोराला सांगत होते, बाबा शिवाजी राजा ह्या मुघलांनी आपल्या असं सांगत होते, मुघलांनी अत्याचार असा असा केला, आपल्याला तू हिंदवी स्वराज्य असं उभा केलं पाहिजेस, आपल्या ह्या महाराष्ट्राच्या मातीतल्या जनतेला तू असं वाचवलं पाहिजेस. त्या टायमाला जिजाऊ मासाहेब सांगत होत्या. पण आज ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये खंत वाटते, आमच्या लेकराला, बारक्या लेकराला आईचा पदराची जाणीव नाही. अहो का जाणीव नाही? ह्या ट्रेंडिंगच्या युगात, ह्या कलियुगात, धावत्या युगात आईला पदरच नाही. आई पदरच विसरून गेल्या. मग त्या लेकरू तुमचं कसं घडणार आहे? आणि तुम्ही त्या लेकरूकडनं अपेक्षा काय ठेवताय? माझ्या पोरानं मला म्हातारपणी सांभाळलं पाहिजे. आपल्या पोराला तुम्ही आपली संस्कृती सांगा, आपला छत्रपती shivajimaharaj सांगा, छत्रपती संभाजी महाराज सांगा, ह्या महा मानवांचा इतिहास सांगा, तर आपले आज पोरं घडणार आहेत. नाहीतर लय अवघड परिस्थिती आहे दादांनो. हा धर्म, ह्या हिंदू धर्म आज वाचला पाहिजे, ह्यासाठी तुम्ही प्रयत्न केला पाहिजे. पहिली गोष्ट.